Rohini's Recipe marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपली आजची मस्त वाटाणा बटाट्याच्या भाजीची रेसिपी आहे. ही भाजी चवीला थोडी वेगळी आहे आणि थोडीशी वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. ही जी पद्धत मी तुम्हाला दाखवली आहे त्या पद्धतीने जर तुम्ही ही वाटाणा बटाट्याची भाजी केली, मुलांच्या किंवा नवऱ्याच्या टिफिनला दिली तर दोन काय तीन काय चार पोळ्यासुद्धा खातील, इतकी मस्त ही भाजी लागते आणि करायला सोपी आहे. कदाचित काही जण करतही असतील अशा पद्धतीने. तर कोण कोण अशा पद्धतीने वाटाणा बटाट्याची भाजी करतं त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर ही भाजी करायला फार सोपी आहे, चवीला तर अप्रतिम आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला समजेल भाजी कशी केलेली आहे आणि एकदा नक्की करून बघा ही भाजी, म्हणजे मग तुम्हाला कळेल की ही भाजीची चव किती छान आहे ती. तर ही भाजी करण्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवली आहे. त्याच्यामध्ये मी आता एक मोठा कांदा घेतला आहे, तो उभा चिरून घेतला आहे. कांदा एकदम पातळ चिरायचा आहे म्हणजे तो व्यवस्थित छान भाजला जातो. कांदा जर चांगला व्यवस्थित भाजला गेला नाही तर भाजीमध्ये त्याची असा कच्चेपणाची चव लागते, म्हणून कांदा कधीही छान असा भाजून घ्यायचा आहे भाजी करताना किंवा मसाला करताना. तर आता कांदा भाजून झाला आहे, त्याच्यामध्ये मी आता सुकं खोबरं घातलं आहे, खिसलेलं सुकं खोबरं आहे, अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. तुमची भाजी किती आहे त्या प्रमाणात तुम्ही हे सगळं साहित्य घ्यायचं आहे. आणि आता मोठ्या लसणाच्या पाकळ्या घेतल्यात मी चार आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे सगळं छान असं भाजून घ्यायचं आहे. इथे मी सुकं खोबरं घातलेलं आहे, तर ह्या भाजीला सुकं खोबरंच घालायचं आहे, त्याच्यामुळेच भाजीची चव अशी छान होते. ओलं खोबरं ह्या भाजीला घालू नका, सुकं खोबरंच घाला. आणि आता थोडीशी कोथिंबीर घालून हे छान पुन्हा तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. कांदा, मिरची, कोथिंबीर, आलं आणि सुकं खोबरं हे जर व्यवस्थित भाजलं गेलं तरच तुमची भाजीची चव छान होईल. आता हे छान भाजून झाले, ते मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले, त्याच्यात थोडंसं पाणी घातले आणि आता हे आपल्याला मसाला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे. नॉर्मली आपण जसा मसाला वाटून घेतो अगदी तसाच मसाला वाटून घ्यायचा आहे. हे पहा, आता मसाला वाटून घेतला आहे मी आणि ज्याच्यामध्ये आपण मसाला भाजून घेतला होता त्याच कढईमध्ये मी पुन्हा आता तेल घातलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी भाज्यांना तेल खूप कमी वापरते म्हणून माझ्या भाजीवर कधीच असा तेलाचा भरपूर तवंग दिसत नाही. त्यामुळे काही लोकांना वाटतं की भाजीची चव कशी असेल, तेलाचा तवंग दिसत नाही आहे, तर असं काही नसतं. तेलाचा तवंग दिसला तरच भाजी छान लागते, हा समज अगदी चुकीचा आहे. आता हा मसाला आपल्याला तेलामध्ये छान भाजून घ्यायचा आहे.
मसाला भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी अगदी एक टीस्पून, छोटा टीस्पून लाल मिरची पावडर घातली आहे, एक टीस्पून गरम मसाला आणि एक टीस्पून हळद घातली आहे. आणि हे सगळं छान पुन्हा परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती एक पाच मिनटं झाकण ठेवायचं आहे, कारण मसाला चांगला शिजला गेला पाहिजे. आता पाच मिनटांनी झाकण काढून घेतलं आहे. मसाला पुन्हा असा थोडा हलवून घ्यायचा आहे आणि आता त्याच्यामध्ये मी वाटाणा आणि बटाटा घालते आणि हे पुन्हा छान असं मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, मसाला जेवढा छान भाजीला असा व्यवस्थित लागतो तेवढी भाजीची चव छान होते. आणि मगाशीच मी तुम्हाला सांगितलं की तेलामुळे भाजीची चव वाढते हा समज अगदी चुकीचा आहे. तर त्याच्यावरती मी झाकण ठेवलं आहे, एक दहा मिनटं झाकण ठेवायचं आहे. दहा मिनटांनी झाकण काढून घ्यायचं आहे आणि आता याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालायचं आहे. तुम्हाला भाजी किती पातळ हवी आहे त्यानुसारच तुम्ही पाणी घाला. हे मिक्सरच्या भांड्यामध्येच मी थोडंसं पाणी घेतलं आहे, म्हणजे अगदी अर्धा ग्लासच पाणी घेतलं आहे. ते पाणी मी या भाजीमध्ये घातलं आहे आणि आता पुन्हा हे छान असं हलवून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एक पाच मिनटं झाकण ठेवायचं आहे. पाच मिनटांनी झाकण काढून घ्यायचं आहे. हे पहा, ही आपली भाजी तयार झालेली आहे. तर ही भाजी करायला अतिशय सोपी आहे, चवीलाही खूप छान आहे. तेव्हा तुम्ही नक्की करून बघा आणि कोण कोण अशा पद्धतीने भाजी करतं त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने भाजी करता का. तर ही भाजी आपली तयार झालेली आहे, ती मी आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतली आहे. भाजीची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी शेअरसुद्धा करा.